राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जयवीर गोगादेव जन्मोत्सवानिमित्तानं अहिल्यानगर शहरातील 13 मानाच्या नाथांच्या काठ्यांचं शहरात आगमन झालं. संदेशनगर येथील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं या काठ्यांचं उत्साहात भक्तिमय वातावरणात स्वागत केलं गेलं. या मानाच्या काठ्यांची एकविरा चौक, श्रीराम चौक ते द्वारकामाई साई मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत जयवीर गोगादेव यांचे भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या निमित्तानं साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं द्वारकामाई साई मंदिरात गुरुवारी 7 ऑगस्टला भजन संध्या, महारक्तदान शिबिर आणि महाप्रसाद देखील पार पडला. तर या कार्यक्रमात आमदार संग्राम जगताप आणि भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, गोरक्षनाथ भक्त पालवे महाराज यांनी जय गोगादेव यांचं दर्शन घेऊन पूजा केली आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अहिल्यानगरचे कार्य यांच्या मार्गदर्शनाखाली सुनीलजी त्र्यंबके साहेब यांनी हा जो कार्यक्रमाला पाठिंबा दर्शवला आणि कार्यक्रम उत्सव साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे सर्व परिवार हा दिवसेंदिवस घरापर्यंत नाथ संप्रदाय हा खूप मोठ्या प्रमाणात वाढावा.
आदरणीय सुनील भाऊ त्रिंबके यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आयोजन नियोजन हे चांगल्या पद्धतीने होत आहे आणि याच्यामध्ये सहभागी होत असताना साई संघर्ष प्रतिष्ठान म्हणजे सुनील भाऊ गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहेत. त्यांच्यासोबत साथ द्यायला आदरणीय नगरसेवक पवार साहेब आहेत, त्याबरोबर पिंपळे पाटील आहेत, तसेच आमचे मित्र निखिल आहेत, तसेच आकाश आहेत व इतर सर्व प्रतिष्ठानचे तरुण कार्यकर्ते आहेत. निश्चितपणे या समाजाचं अहिल्यानगर शहरामध्ये मोठं प्रस्थ आहे, मोठा आपल्या सर्वांनाच या दैवताचा आशीर्वाद आहे. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करतो की अशाच पद्धतीने आपल्या सर्वांवरती गोगादेवांचा आशीर्वाद राहावा. आज या ठिकाणी पालवे महाराज देखील आपल्यामध्ये सहभागी झालेत, महाराजांचा आशीर्वाद देखील लाभलेला आहे. आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप यांचं खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून या सोहळ्याला ते भेट देत आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब देखील त्यांच्या शुभेच्छा कायम या सोहळ्यामध्ये असतात. हा सोहळा अशाच पद्धतीने भव्य दिव्य हा वाढत राहावं. या समाज खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून, अनेक काळापासून हा आमच्या सोबत आहे. आमच्या सोबत कुठल्याही परिस्थिती असली तरी हा समाज ठामपणे उभा असतो. सदैव आमचं देखील या समाजावरती प्रेम आणि कौटुंबिक संबंध आहेत. अशाच पद्धतीने भविष्यामध्ये वाढत राहतील. आणि साई संघर्ष प्रतिष्ठान म्हणजे आदरणीय सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या माध्यमातून गेले कार्य चांगलं चालू आहे. तर सदैव आम्ही सुनील भाऊ सोबत आहोत. असंच सामाजिक कार्य आपल्या समाजासाठी करत राहावं आणि असंच भविष्यामध्ये अशीच चांगली वाटचाल चालावी अशा या निमित्तानं आपल्याला सर्वांनाच गोगादेव यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मनापासून आमदार कर्डिले साहेब व आमच्या वतीने तुम्हाला सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी गुरु गोरक्षनाथ आखाड्याचे संदीप करोलिया, ST कॉलनीतील नरेश चव्हाण, सिद्धार्थनगर आखाड्याचे चावरे, माळीवाडा आखाड्याचे कुमार सारसर, सिद्धार्थनगरचे गणेश गुजर, बात्रीवीरू वस्ताद मेल हारम छाजलानी, डीफका राजा मेल राजेश चव्हाण, ग्याराभाई आखाडा मेल जगदीश पुडिया, जमदार मेल राजू नकवाल, रेल्वे स्टेशनचे शुभम दुलगज, जुना निशान मेल गुलाबजी गोहेर, नालेगाव आखाडा पैलवान अनिल वाणे, रतन वस्ताद मेल रवी मोरकरोसे यांसह साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी, भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.